खांदेशातील जळगाव येथून विदर्भातील श्री क्षेत्र गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावकडे निघालेली पायी वारी आज शनिवारी जामनेर शहरात आली. जामनेरमधील भाविकांनी गजानन महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतले व वारीचे स्वागत केले. गजानन महाराज की जय म्हणत भक्तांनी जामनेर शहरातील परिसर दुमदुमून गेला होता. जळगाव येथील श्री गजानन महाराज भक्त मंडळ हरिविठ्ठल नगर यांच्याकडून गेल्या सतरा वर्षापासून या वारीचे आयोजन केले जात आहे. या वारीत गजानन भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गजानन भक्तांनी जय गजानन बोला, हरी गजानन बोला अशी वारकऱ्यांची घोषणा देत पायी दिंडी जामनेरहून प्रस्थान झाली. जामनेर शहरातील जळगाव रोडवरून निघालेल्या या पायी दिंडीचे नगरपालिकेजवळ भाविकांनी स्वागत केले. ठिकठिकाणी महिला भक्तांनी गजानन महाराजांच्या पादुकाचे दर्शन घेऊन कृतकृत्य झाल्याच्या भावना व्यक्त केला. या पायीवारीसोबत आठ ते दहा रिक्षा होत्या. प्रत्येक रिक्षावर गजानन महाराजांचे बोधचिन्ह, त्यांचे फोटो आणि बोधचिन्ह लावलेले होते. गजानन महाराजांची पालखीचे दर्शन झाल्याने अनेकांना कृतकृत्य झाले.